दहा मे या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेते असे आहेत की ते बहुजनांचे उद्धार करते आहेत आणि बहुजनांसाठी रात्रंदिवस लढणारे नेते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांचा वाढदिवस वंचित बहुजन आघाडी रावेर तालुक्याच्या वतीने आम्ही ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना फळवाटप करीत आहोत आणि केलेले आहेत. या फळवाटपीमध्ये आम्ही नारळ, केळी आणि चिकू अशा पद्धतीने रुग्णांना, जे गरीब रुग्ण आहे यांना फळवाटप करून त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण व्हावी आणि निर्माण झाल्यानंतर ते लवकरात लवकर बरे व्हावे, हा एकमेव असा उद्देश आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे. आणि बाळासाहेब आंबेडकर यांचा हा सामाजिक सप्ताह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून साजरा करीत असतो आणि करीत आहोत. एवढंच आजच्या या वाढदिवसाप्रसंगी बोलू इच्छितो.